आज आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे काहीही न वापरता अगदी सोप्या पद्धतीने उपवासाचे पौष्टिक बिस्किट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे तुम्ही उपवासालाच नाही तर इतर वेळीसुद्धा खाऊ शकता. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये पाव कप तूप घ्यायचं आणि पाव कप एवढी पिठी साखर घ्यायची. आता हे चांगलं आपल्याला मिश्रण हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. मिश्रण जेवढं चांगलं फेटलं जाईल बिस्किट तेवढे खुसखुशीत होतात. हे चांगलं फेटलं गेलं की यामध्ये आपल्याला केप्रचं rajgira पीठ घालायचं आहे. आणि आता हे केप्राचे उपवासाचे प्रोडक्ट नवीन अशा मस्त पॅकेजिंगमध्ये आलेले आहेत. यामध्ये उपवासाची shingada चटणी आणि उपवासाचं लोणचंसुद्धा आहे. तर पाऊण कप एवढं आपल्याला हे पीठ घालायचं आहे. थोडी वेलची पूड घालते मी यामध्ये आणि आता हे हाताने व्यवस्थित कंबाईन करून घ्यायचं. यामध्ये दूध पाणी काहीच घालायचं नाही. या मिश्रणामध्ये हे व्यवस्थित पीठ भिजलं जातं. याचा छान गोळा करून घ्यायचा आहे आणि याचे अगदी छोटे छोटे गोळे करून आपल्याला या पद्धतीने याचे बिस्किट बनवून घ्यायचे. त्याला तुम्ही हवं तर चपटंही बनवू शकता किंवा असं गोल ठेवलं तरीही बिस्किट छान होतात. आता हे मी प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये 180 डिग्री सेल्सिअसला 12 ते 15 मिनटं बेक करून घेणार आहे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपले खुसखुशीत आणि खायला खूप टेस्टी लागणारे आणि तेवढीच पौष्टिक राजगिऱ्याचे बिस्किट तयार आहेत.